सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या 18 दिवसांपासून प्रतीक्षेत असलेली मनमाड नगरपालिकेची मतमोजणीची तारीख जवळ आली असून उद्या सकाळी 10 वाजेपासून मनमाड नगरपालिकेची मतमोजणी सुरू होणार आहे. पालिकेच्या वतीने आज सर्व उमेदवार यांच्यासमोर ऑन कॅमेरा स्ट्रॉंग रूमचे सील काढण्यात आले. मतमोजणीसाठी टेबल लावण्यासाठी व इतर तयारी करण्यासाठी आज हे सील खोलण्यात आले. मतमोजणीची सर्व तयारी सुनिश्चित करण्यात आल्याचे मत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शेषराव चौधरी यांनी सांगितलंय. उद्या सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होईल व दुपारी 1:30 वाजेपर्यंत सर्व निकाल येणे अपेक्षित असल्याचं चौधरी यांनी सांगितलंय.
कशा पद्धतीने मतमोजणी होणार आहे, किती टेबल आहेत, किती कर्मचारी आहेत आणि कशा पद्धतीने ही मतमोजणी होणार आहे?
मनमाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करता मनमाड नगर परिषदेमार्फत माननीय निवडणूक निर्णय अधिकारी श्री नितीन सदगीर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या काउंटिंग होणार आहे. उद्याच्या काउंटिंगसाठी साधारणपणे 9 टेबल ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये प्रथमतः 1 ते 8 वॉर्डसाठी 1 ते 8 टेबलवरती मतमोजणी होईल आणि 9व्या टेबलवरती टपाली मतपत्रिकेची मतमोजणी होईल. सदरच्या मतमोजणीसाठी किमान 60 लोकांचा स्टाफ उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 व वर्ग 4 सर्व अधिकाऱ्यांचा सदरची आकडेवारी आहे. प्रत्येक टेबलवरती एक सेक्टर ऑफिसर दर्जाचा वर्ग 2चा अधिकारी व त्याच्या हाताखाली एक मंडळ अधिकारी किंवा तलाठी अशी प्रत्येक टेबलवरती 2 अधिकाऱ्यांची एक टीम नेमण्यात आलेली आहे.
साधारण किती वेळ लागू शकतो ह्या मतमोजणीला?
सदरची मतमोजणी उद्या सकाळी साधारण 10 वाजता सुरू होईल आणि ती 1:30 वाजेपर्यंत पूर्ण मतदानाचा निकाल येणं अपेक्षित आहे.
साधारण यासाठी पोलीस फोर्स वगैरे आपण कसा हे केलेला आहे?
सार्वत्रिक निवडणूक 2025 मनमाड नगर परिषदेच्या साठी माननीय पोलीस निरीक्षक श्री करे साहेब यांच्याकडे पोलीस बंदोबस्ताची मागणी करण्यात आलेली आहे. सदरचं नियोजन हे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक श्री विजय करे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या सोयीने सदरचं मतदान शांततेत पार पडेल त्या हिशोबाने ते त्यांचा बंदोबस्त लावणार आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.